shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ ट्रक चालकांचा बंद सुरू असताना ट्रक चालवणाऱ्यांना अडवून त्यांच्या गळ्यात चपलांचा हार घालण्यासह त्यांच्या गाड्यांच्या काचांना काळं फासण्यात व गाड्यांच्या टायरामधील हवा सोडून देत वाहन चालकांनी उग्र आंदोलन केलं. गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील कोटला बस थांबाजवळील ईदगाह मैदानाबाहेर रस्त्यावर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी गर्दी झाल्याने पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. या महामार्गावरील वाहतूकही ठप्प झाली होती. दरम्यान या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलिसांनी बारा जणांना ताब्यात घेत व समज देऊन सोडून दिलंय. केंद्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस अभियानामध्ये नगर महापालिकेकडे ड वर्ग गटास राज्यात तिसरा क्रमांक पटकावला आहे. नाशिक विभागामधून प्रथम क्रमांक मिळवलाय. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस मध्ये एकूण नऊ हजार पाचशे पैकी ahmednagar महापालिकेने सात हजार एकशे पंचावन्न गुण मिळवले. तसेच स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस अंतर्गत कचरामुक्त शहर म्हणून श्री स्टार नामांकन प्राप्त केलं असून हगणदारी मुक्त शहर दर्जा प्राप्त झाला आहे, अशी माहिती आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिली आहे. बहुचर्चित नगर अर्बन बँक कर्ज प्रकरणातील गैरव्यवहारांच्या रखडलेल्या तपासाला गती मिळाली आहे. बँकेचे संचालक व अधिकाऱ्यांनी संगनमत करून तब्बल दोनशे एक्क्याण्णव कोटींचा गैरव्यवहार केला असल्याचं फॉरेन्सिक अहवालात स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे. पोलिसांनी न्यायालयात गुरुवारी झालेल्या युक्तिवाद दरम्यान ही माहिती दिली आहे. शिवसेनेच्या वतीने नेता सुभाष चौक येथे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला त्याचा जाहीर निषेध व्यक्त करून त्यांच्या प्रतिमेस जोडे मारून आंदोलन करण्यात आलंय. नगरसेवक नज्जू पहेलवान यांनी विविध ठिकाणी केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करावी अशी मागणी मनपा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे विविध निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शासनाने आरक्षित केलेली कचराकुंडीची चार हजार स्क्वेअर फुटाची जागा बेकायदेशीरपणे बळकावली आहे. या ठिकाणी सय्यद जफर हसनमिया या त्यांचे गुंड प्रवृत्तीच्या नातेवाईकांनी अन्नी अनधिकृत व विनापरवानगी बांधकाम केले आहे. हे बांधकाम पाडण्याबाबत अर्ज केला होता, त्यावर अद्याप कारवाई झाली नाही. अनधिकृत व विनापरवाना बांधकाम असलेले लाईन बाजार कोठला येथील best bakery, Meera mobile, A R travels, Alpha international travels व एक चहाची टपरी बेकायदेशीर आहे. या ठिकाणी तातडीने कारवाई करावी असे निवेदनात म्हटले आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.